अनधिकृत विनापरवाना 20 टन खत साठा जप्त, कृषी विभागाची मोठी कारवाई. माननीय जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार, कृषी संचालक निविष्ठा व गुण नियंत्रण सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक लातूर विभाग लातूर साहेबराव दिवेकर, मुख्य गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक प्रवीण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, कृषी विकास अधिकारी प्रमोद राठोड यांच्या नियोजनातून जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय भरारी पथकाने संयुक्तपणे dharashiv जिल्ह्यातील वाशी तालुक्यात एका शेतकऱ्याच्या कुक्कुटपालन शेडमध्ये विनापरवाना एकूण 456 पोते रासायनिक खत वजन 20 टन निदर्शनास आल्यामुळे आज पोलीस ठाणे वाशी, तालुका वाशी, जिल्हा dharashiv येथे गुन्हा नोंद करण्यात आला आणि एकूण 4,61,000 लक्ष रुपये किमतीचा रासायनिक खत साठा जप्त करण्यात आला. सदरील गुन्ह्याची फिर्याद राजाराम बर्वे, तालुका कृषी अधिकारी वाशी यांनी दिली. सोबत मोहीम अधिकारी DA Gargade, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक dharashiv Pravin Patil, panchayat समिती वाशी कार्यालयाचे कृषी अधिकारी अविनाश माळी, विस्तार अधिकारी कृषी श्रीकांत साळवे, तालुका कृषी अधिकारी वाशी कार्यालयातील गायकवाड साखरे हे होते. या कामी प्रवीण विठ्ठल भोर, तंत्र अधिकारी लातूर यांनी सखोल मार्गदर्शन केले.
आज वाशी तालुका पिंपळगाव लिंगी येथे मला एक माहिती मिळाली होती की विनापरवाना खत एका ठिकाणी साठा करून ठेवलेला आहे. त्यानुसार कृषी विभागाचं जे जिल्हास्तरीय भरारी पथक आहे, त्याचप्रमाणे तालुकास्तरीय भरारी पथक आहे, यांना सूचना दिल्यानुसार त्या ठिकाणी एकूण 457 बॅग जवळजवळ 20 मेट्रिक टनपर्यंतचं वजन असलेले खत जे विनापरवाना होतं ते आढळून आलं. त्याच्यानुसार आम्ही भारतीय न्याय संहिता, त्याचप्रमाणे खत नियंत्रण आदेश 1985, जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 याप्रमाणे दोघांवर वाशी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.